हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आज तुम्हाला माझ्या आजूबाजूला कोण सेलिब्रिटी दिसत नसेल, पण आज एक अशी छोटी बालकलाकार आपल्यासोबत आहे जिच्या घरी आपण आलो आहेत गणपतीसाठी आणि तिच्यासोबत तिचं संपूर्ण कुटुंब आहे. चला तर मग भेटूया, जाणून घेऊया कोण आहे ही छोटी बालकलाकार. सरप्राईज! सो आता आपण आलो दीपिकाच्या घरी, म्हणजेच आपली स्पृहा दळीच्या घरी आणि स्पृहाची संपूर्ण फॅमिली आपल्यासोबत आहे. स्पृहा, चल, फॅमिली, मम्मा आहे तुझी.
चला या.
चला आता.
Welcome.
Thank you so much. <laughs> बरं, चला आता आपण फॅमिलीशी गप्पा मारूया. स्पृहा, चल आता सगळ्यांशी ओळख करून दे. फर्स्ट ऑफ ऑल तुझ्या आई आणि वडिलांना आपण तर ओळखतोच, पण आता सगळी फॅमिली इथे एकत्र फ्रेममध्ये बसली आहे. तुला फॅमिली आवडते, तू बोललेलीस ना, खूप जास्त आवडते तुझी फॅमिली तुला. चल आता सगळ्यांची ओळख करून दे. ओके.
ही माझी आईची आई म्हणजे माझी आजी आणि ही माझी आजी, ती माझी दीदी, ती माझी दीदी आजी आणि ती माझी संध्या आजी आणि ती माझी आजी आणि तो माझा क्यूटचा भाऊ आणि तो माझा काका आणि ती माझी आत्या आजी आणि ते माझे पणजोबा आणि ती माझी पणजी आजी आणि ते माझे पणजोबा आणि माझे आजोबा आणि माझे आजोबा आणि माझे आईचे बाबा म्हणजे आजोबा.
आणि हे माझे आजोबा, हा माझा भाऊ आणि ही माझी माऊ आणि ही माझी बहीण आणि हा माझा कामा, हा माझा काका पण आहे आणि मामा पण आहे आणि ही माझी आऊ आजी. सो अशी आहे माझी फॅमिली.
मोठी फॅमिली. बरं, गणपतीच्या दिवशी आपण आज हिच्या घरी आलो आहोत आणि सुंदर अशी मूर्ती दिसते, सुंदर डेकोरेशन केलंय. कोणी केलं हे डेकोरेशन सगळं?
बाबा, आजोबा, काका आणि मी थोडीशी हेल्प केली आहे.
बरं, काय सांगाल, कोणीने नक्की हेल्प केली आहे का?
हेल्प करायला आम्ही दोघीही घरात नव्हतो, पण तिची लुडबुड प्रत्येक कामात असते, त्यामुळे ती लुडबुड होतीच. पण आवड आहे तिला या सगळ्या गोष्टी करण्याची, सो केली आहे तिने पण केली आहे मदत. <laughs>
नाही नाही, आवर्जून तिने मदत केलेली आहे. डेकोरेशन करताना कोणतं सामान लागणार आहे याकडे तिच्या बारकाईने लक्ष असायचं आणि बाबा हे तुला आता लागणार होतं ना, मी काढून ठेवलं आहे, इथपर्यंत तिची तयारी असते.
म्हणजे जवळपास मदत केलीच आहेस. मूर्ती कोणी निवडली? मूर्ती पण तूच निवडली आहेस की बाबांना हट्ट करून मला हीच हवी आहे मूर्ती?
ॲक्च्युली बाबांनी निवडली आहे, पण मला ती खूप आवडली.
बरं, मोदक वगैरे असतात, मोदक किती खातात? कोण खात तुझ्या फॅमिलीत सर्वात जास्त मोदक कोण खात तुझ्या फॅमिलीत? की तूच खातेस?
I don't know कोण खातं.
कोण खातं? कोण खातं? तुझा मामा खातो?
नाही.
आतू खाते की माऊ खाते?
नाही, माझ्या आत्या सगळ्या नाही आल्यात, पण माझ्या सगळ्या आत्यांना मी मिस करते.
<laughs> बरं, मोदक कोण खातं? कोण खातं? तुझा भाऊ खातो तो छोटूसा?
तो तर छोटा आहे, तो कुठे खाणार, पण तो थोडं थोडंसं खातो.
बरं, आरत्या म्हणजे आरत्या हा मोठी गोष्ट, पण आरत्या कोणाला पाठांतरच नसतात.
नाही, बाबाला असतात.
तुला सगळं बाबा म्हणजे एकटा आरत्या म्हणणार, बाकी सगळे जयदेव जयदेव करणार.
नाही, नाही, त्याच्या पाठी बोलतात सगळे. आणि नाही, थोडी थोडीशी येते, पण थोडीशी चुकते मी.
मग तुला आरती येते? मग कोण कोण आरत्या बेस्ट म्हणतं? तुला काय वाटतं की कोण आरत्या याच्यातलं बेस्ट म्हणतं?
आजोबा, आजोबा आणि बाबा, बस.
बरं, काय सांगाल स्पृहाबद्दल? स्पृहा आणि खरं तर वेदश्री मॅम दोघंही चांगले कलाकार आहेत, छान प्रकारे टेलिव्हिजन गाजवत आहेत. काय सांगाल या दोघींबद्दल?
स्पृहा फार छान मस्त काम करते एकदा, म्हणजे आम्हा सगळ्यांना फार आवडतं की ती खूप छान काम करते.
ती सुंदर गाते पण, डान्स पण छान करते आणि परत तिचं ते ॲक्टिंग तर छानच करते, पण आम्हाला वाटलं नव्हतं का ती इमोशनल पण इतकं छान करते ना, का अगदी आपल्या पण डोळ्यात पाणी येतं.
स्पृहा ही खरंच खूप गोड मुलगी आहे, पण गोडच्या बरोबर ती खूप मस्तीखोर पण आहे. आणि आमच्या दोघांचं नातं हे एकदम स्पेशल आहे, कारण मी तिचा काका पण आहे आणि मामा पण आहे. सो तिने ते सांगितलेलं तुम्हाला, आणि तिचं कामही आम्हाला सगळ्यांना खूप चांगलं आवडतं आहे.
स्पृहा अशी खूप गोड मुलगी आणि खूप मस्ती करते, आम्ही सतत खेळत असतो, म्हणून मला ती खूप आवडते.
बरं, एखादी खोडी पण सांगा स्पृहाची, एवढं चांगलं चांगलं झालंय.
स्पृहा, हां, स्पृहा छान काम करते, मस्त, मला आवडतं तिचं काम.
ही तर खूप मस्ती करते आणि माझ्यावर तर बोलते खेळ खेळ खेळ, पण तर कधी कधी खेळत नाही, कधी कधी खेळतो, म्हणून ती रडायला पण लागते कधी कधी.
मध्ये चढते ती ना.
माझं नाव आहे गोपीनाथ रावंदळी. मी स्पृहा दळीचा आजोबा आहे. स्पृहा दळी ही रंग माझा वेगामध्ये जेव्हा काम करायला लागली तर तिने प्रथम ऑडिशन दिलं होतं, पण तिचं फायनल होईपर्यंत तिने आम्हाला कोणालाही घरात सांगितलं नव्हतं. तिची आई, बाबा आणि तिला तिघांनाच फक्त माहिती होतं. ज्या वेळेला बरोबर मला वाटते 7 सप्टेंबर अशी काही गणपतीची तारीख होती, पहिलं शूटिंग तिचं होणार होतं. त्यावेळेला आम्हाला ह्या लोकांनी अगोदरच सांगितलं आदल्या दिवशी की उद्या तिचं शूट चालू होणार आहे. आम्हाला आश्चर्यच वाटलं. म्हटलं अरे कधी तुम्ही हे केलं शूट, तुमचं काय ऑडिशन कधी दिलं? तर ते म्हणाले आमचं ऑनलाईन झालं होतं, नंतर मग तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. मी म्हटलं ठीक आहे, तू सरप्राईज दे, आता तुला शूटिंगला कोण घेऊन जाणार? ती म्हणाली आई, कारण त्यावेळेला आईकडे काम नव्हतं, मग आई घेऊन जायची. ज्या वेळेला आई घेऊन जायची त्याला तिची मजाच होती, कारण खाण्यापिण्याचे सर्व हट्ट पुरवले जात होते. आणि खाण्यापिण्याचे हट्ट पुरवले जात होते, त्याच्यामुळे ती जास्तच लाडवली गेली खरं तर. नंतर काय झालं, नंतर आईला शूटिंग मिळाली, काम मिळालं सुंदर माझं घरमध्ये. नंतर लागली माझी ड्युटी, मी जायला लागलो तर मी तिला सगळ्यांसमोर ओरडू शकत नाही, एवढे सर्व आर्टिस्ट बसले तिथे, त्यांच्यासमोर ओरडू शकत नाही. पण तिला मेकअप रूममध्ये मी तिला ओरडायचं, म्हटलं थांब आता तुझ्या आईला सांगतो सर्व. पण ती ऐकायचीच नाही. पण म्हटलं आता काय करायचं. शेवटी मग मी थोडा भात वगैरे तिला असं द्यायचा आणि ती खायची. नंतर घरी येऊन मी तिच्या आईला सांगायचं उद्यापासून तिला चपात्या तू दे. मग तिची आई चपात्या करून देत होती. पण हे काम तर व्यवस्थित पूर्णपणे मन लावून अशी शूट करत असते, कारण मी प्रत्यक्ष त्या मॉनिटरवर मी बघत होतो त्यावेळेला. पण आत्ता पण तो 2 भाग झाले कोर्टाचे, डोळ्यातून पाणी सगळ्यांच्या आलं त्यावेळेला. जजला ज्यावेळेला तिने प्रश्न विचारले त्याच्यानंतर जो तिचा जो भाग होता, पार्ट होता, तो एवढा तिने व्यवस्थित उभा केला ना की सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. तिथे अतुल सर होते, अपर्णा मॅडम होत्या, मॉनिटरवरचे ते होते, चंद्रकांत काका होते, सगळे एकदम हे झाले होते, इमोशनल झाले होते. आणि मस्तच ती काम करते, <laughs> मस्तच काम करते ती. आणि खरं तर आम्ही ती रंग माझा वेगळा ही मालिका आम्ही पूर्वीपासून कधी बघितलीच नाही. ज्यावेळेला इथं शूट चालू झाला तेव्हाच ना आम्ही बघायला लागलो. एवढंच मी सांगू इच्छितो की तिने असंच काम करत राहावं, अभ्यास पण करावा आणि पोटभर जेवायचं पहिलं शिकलं पाहिजे तिने. <laughs> हेच मी सांगू इच्छितो. देवाकडे ईश्वरचरणी प्रार्थना करतो की प्रत्येक कामामध्ये ती यशस्वी होऊ दे, पुढे जाऊ दे, पुढच्या वाटचालीसाठी तिला आमच्या शुभेच्छा आहेत.
आजीला द्या.
आता आजी.
आता आजी. स्पृहा माझी खूप गोड नात आहे. फक्त ती जेवत नाही ना, तोच प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. बाकी ती खूप गोड आहे, गुणी मुलगी आहे माझी ती, आणि काम तर एवढं छान करते, मस्तच.
आत्यांना.
दिवीतलं बोल.
खरंच स्पृहा म्हणजे माझं छोटं बालपण असं वाटतं, कारण मी पण मला वाटतं मी अशीच दिसत होते लहानपणी, असं मला साधारण वाटतं. असं म्हणजे माहिती नाही ह्या लोकांना कोणाला एवढं माहिती नाही आहे. माझी आई पण नाही, बाबा पण नाही, काका आहेत पण काकांच्या माझ्या लक्षात नाही आहे. पण मी माझं मी बघते तर तिच्या रूपातच मी लहानपण बघते, अशीच मी होती. आणि आम्ही ही मालिका रंग माझा वेगळा बघतच नव्हतो. हिचा जेव्हा पाठ सुरू झाला तिथपासून आम्ही बघायला लागलो आणि छान काम करते, मस्त काम करते आणि बोलते पण मस्तपैकी.
स्पृहा छानच काम करते, अगदी रिअल वाटतं. आणि जे असे इमोशनल जे भाग आहेत ते अगदी डोळ्यात पाणी आणणार आहेत, खरंच सुंदर अगदी.
मी स्पृहाची आजी आहे, ठाण्याची लाडकी. ती ठाण्याला आली की तिला इकडे यावंच वाटत नाही, तिला खूप आवडतं ठाण्याला. आणि ती इतकी गुणी,
शूटिंगला घेऊन जाते ही आजी, आजोबा नसताना शूटिंगला घेऊन जाते.
इतकी गुणी मुलगी आहे ना, कधी हट्ट करणार नाही, कधीच नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. खूप गुणी आहे.
मी फक्त मम्मीकडेच हट्ट.
नाही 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 नाही, ती फक्त माऊकडे हट्ट करणार ती, बाकी नाही करणार कोणाकडेच.
आणि बाबा.
आणि असं कधी बोलणार पण दे म्हणून मला हेच पाहिजे, मला ते पाहिजे, कधीच नाही बोलणार. फक्त ती पप्पांना नको बोलते, मला पप्पा नको, पप्पा नको.
आणि इतकी छान काम करते ना ती, एकदम गोड गोड, एकदम गोड खूप. आता परवाचाच एक किस्सा होता, तिचे आजोबा एका मित्राकडे गेलेले, तर त्यांची एक छोटी नात होती, तर ती दीपिकाची एवढी फॅन आहे, तिने अख्ख्या सोसायटीला गोळा केलं का दीपिकाचे आजोबा आमच्या घरी आलेत. आज दीपिकामुळे आम्हाला एवढं म्हणजे सगळीकडे कुठे गेलो ना काही दीपिकाची आजी आणि आजोबा असं ओळखले जातात.
बरं, एवढं गोड गोड म्हणतायत सगळे दीपिकाबद्दल. दीपिकाच्या वडिलांना विचारूया की दीपिका खरंच एवढी हट्ट न करणारी, शांत, सोजवळ मुलगी खरंच आहे का?
हो, खरंच आहे.
आहे आहे.
दीपिका म्हणजे माझी स्पृहा, हिने लहानपणापासून कधीच हट्ट केला नाही. ती म्हणाली बाबाकडे हट्ट करते, पण ती हट्ट करायच्या आधीच तिला सगळ्या गोष्टी मिळालेल्या असतात आणि ती खूप समंजस आहे.
कारण ती कधीच हट्ट करत नाही एखादी गोष्ट, ती फक्त म्हणते की आई हे खूप छान आहे ना. तिला कधीही विचारलं तुला हवंय का, अगं आई मी फक्त तुला कॉम्प्लिमेंट केलं की हे किती छान आहे. ती कधीच हट्ट नाही करत की मला हे आत्ताच्या आत्ता. लहानपणापासून तिने कधीच असा हट्ट नाही केलं की मला हे हवंच आहे म्हणून. सो नाही करत ती हट्ट, पण कधीतरी आता ती लहान आहे तर ती कधीतरी काहीतरी असं होतं की बाबा.
स्पृहा, खरं आहे?
हो, मला माहिती नाही.
माहिती नाही, पण तू खरंच गोड आहेस. तू सेटवरती पण सगळ्यांना आवडतेस आणि इथे पण तुझ्या फॅमिलीत सगळ्यांनी किती छान छान तो बघ.
आणि मी आता माझ्या काकाला देते.
काका दे, काकाला दे.
थांब, बाबू बाबू बोल.
हा बाबू बोल बोल दीदी बोल
बोल दीदी, दीदी बरोबर बोल.
दीदी दीदी बोल.
बोल दीदी बोल. बोल दीदी बोल.
हे तोंडात घालतो.
नाही तो नाही.
घेते घेते त्याला घेते.
मी तसा तर स्पृहाचा काकाच आहे, पण स्पृहा माझ्यासाठी मुलीसारखीच आहे लहानपणापासून. म्हणजे आमच्या घरात पहिली मुलगी आली ती स्पृहाच्याच याने आली मुलगी, त्यामुळे ती देवीच्या आधी ती खूप जवळ आहे माझ्या. आणि नंतर हा माझा मुलगा आला तर आम्हाला म्हणजे आमचं कुटुंब कंप्लीट झालं, मुलगा मुलगी दोघे पण आले. तर हे दोघे भाऊ बहीण असेच मोठे होऊ दे, स्पृहा पण सिरियलमध्ये असं चांगलं काम करू दे आणि दिवीतला काहीतरी ते सेटवरती घेऊन जाऊ दे, एवढंच. <laughs>
नाही, दिवीतलं नाही न्यायचं सेटवर असं आहे.
सेट दाखवायला.
मला दिवीतला न्यायचंय सेटवर, पण आजोबा आणि आजी.
तू केअर करणार का पण त्या बाबूची?
हा चालेल.
मी स्पृहाची पाटील आजी, स्पृहाची फेवरेट आजी, मैत्रीण आणि माझी नात, एकदम लाडके है ना.
येस, स्पृहाची सगळ्यात फेवरेट पाटील आजी.
मी स्पृहाचा दुसरा मामा आहे, दुसरा किंवा तिसरा आहे असं आमचं. असं तिने कधी त्रास नाही दिला मला, पण आहे माझी लाडाची आहे ती. आता आता ती मला ओळखायला लागली आहे. I just hope ती पुढेही लक्षात ठेवेल मला, एवढी हिरोईन झाली आहे तर. All the best Spruha for your serial.
Thank you.
बरं, तर स्पृहाची ही फॅमिली तर इथेच आहे, पण अजून एक कोणतरी स्पेशल फ्रेंड स्पृहाला भेटायला आले आहेत, त्या इकडे त्यांच्या गणपतीला व्हिजिट द्यायला आले आहेत. स्पृहा, कोण आहेत बरं त्या? घेऊन येतेस?
मी घेऊन येते, पण आधी तुम्ही गेस करा कोण असेल.
म्हणजे इथे स्पृहाची एक बेस्ट फ्रेंड आहे, दुसरी बेस्ट फ्रेंड आहे आणि पूर्ण फॅमिली आहे आणि ही खास बेस्ट फ्रेंड आहे.
ही माऊ आहे ना?
ही माऊ आहे.
खास माऊ.
खास माऊ, त्यातही खास माऊ. बरं, आता एवढी सगळेजण आता एकत्र आलेलीच आहेत, तर एखादी गणपतीचं गाणं होऊनच जाऊ देत एकत्र. कोणतं बोलायला आवडेल?
श्लोक. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती.
बरं, ठीक आहे, चल बोल, बोल, बोल. तुझ मोरया गजानना
श्री गणराया आदि वंदू सुख मोरया.
श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि बंधू तुझ मोरया.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया! उंदीर मामा की जय.
स्कूटी घेऊन आली.
नाही नाही, अरे मला वाटलं तुम्ही ते कराल.
अरे हा, करा हा, करा करा.
चल, 1 1
बघूया. 1 2 3.
Open and shut, open
अरे अरे हा,
तुम्हाला वेळ लागेल जरा.
Yes, the bus go round and round, round and
हे असंच चालू असतं.
हे आम्ही दिवसभर बघत असतो सेटवर.
हा, हे असंच चालू असतं.
चला एक हग करा छान एकमेकींना.